पशुसंवर्धन खात्याबद्दल पंकजा मुंडे काय म्हणतात ते पहा.
रोलिंग. नमस्कार. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पशुसंवर्धन विभागाचा अत्यंत चांगला निर्णय झालेला आहे. हा निर्णय देशामध्ये महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य असेल ज्यांनी हा निर्णय तंतोतंत केलेला आहे. पशुसंवर्धनमध्ये अनेक लोक गावोगावी रोजगारासाठी, शेतीवर आधारित उद्योगासाठी काम करताना पोल्ट्री, गोटरी यासाठी वेगवेगळे काम उभे करतात, उद्योग छोटे खाणी उभे करतात. त्यांना पशुसंवर्धन विभागातील या सर्व पशुपालकांना कृषीचा पूर्ण लाभ मिळण्यासाठी कृषीचा दर्जा देण्यात, त्याच्यात कृषीचा वाटा आहे आणि त्या कृषीमध्ये चोवीस टक्के वाटा हा पशु संवर्धन विभागाचा आहे. आता असा एक सर्वे आलेला आहे, त्या सर्वेमध्ये सांगितलं की दोन हजार तीस मध्ये तृणधान्य म्हणजे पल्सेस वगैरे याची डिमांड कमी होणार आहे आणि तीस टक्क्यांनी अंडी आणि कोंबडी आणि मांस याची डिमांड वाढणार आहे. अशा वेळी देशामध्ये आपला जो क्रमांक विविध क्षेत्रामध्ये आहे तो वाढवण्यासाठी आपल्याला जवळपास तीन कोटी अंडे लागतात राज्याला, त्यातले दीड कोटी अंडे आपण राज्यात उत्पादन होतं आणि बाकीचे आपण बाहेर आणतो. तर राज्य स्वयंपूर्ण करण्यासाठी, राज्यातील तरुण मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी हा खूप सुंदर निर्णय आहे. याचा फायदा असा होणार आहे की जे लोक पोल्ट्रीज, हॅचरीज, गोटरीज, वराह पालनाचे किंवा गो डेअरीचे छोटे छोटे प्रकल्प उभे करतील त्यांना पूर्णपणे कृषीसारखा लाभ मिळणार. त्यांना सवलतीच्या दरामध्ये वीज मिळणार आहे. जे त्यांचं आता वीज बिल होतं त्याच्यामध्ये तीस पस्तीस टक्क्यांनी घट होणार आहे. तसेच सोलारचे प्रकल्प करण्यासाठी देखील त्यांना पूर्णपणे सवलत मिळणार आहे, जी कृषीच्या संदर्भामध्ये सोलारसाठी मिळते. त्याचबरोबर लोन जे आपण देतो ते लोन पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनाचा लाभ देखील या लोकांना मिळणार आहे. लोनमध्ये पण सबसिडी मिळणार आहे. आणि जे ग्रामपंचायतचे कर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा यांना सवलत मिळणार आहे. यामुळे आपल्याकडच्या मांसाचं आणि अंड्यांचं उत्पादन वाढण्यास मदत होणार आहे. आपल्याकडच्या ग्रामीण भागातील तरुणांना शहराकडे न वळता ग्रामीण भागात उद्योग करण्यामध्ये एक उद्योजकता वाढवण्यामध्ये मदत मिळणार आहे. या यशस्वी याचं आपण जेव्हा पूर्णपणे काम करू तेव्हा सुमारे शहात्तर टक्के पशुपालक कुटुंबांना याचा जेव्हा लाभ होईल तेव्हा राज्यामधल्या उत्पादनामधलं उत्पादन सात हजार सातशे कोटी हे केवळ आणि केवळ पशुसंवर्धन विभागाकडून मिळवलं जाईल. अशा प्रकारचा अत्यंत सुंदर निर्णय झाला. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे आणि दोनही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा यांचे मी आभार मानते. अजितदादांनी पुण्याच्या कार्यक्रमात हे जाहीरही केलं होतं, आमच्या मागणीला सन्मान देऊन, आणि त्यांनी ते करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. हा निर्णय खूप ग्रामीण भागात एक ऊर्जा देणारा आणि बदलाव घडवून असणारा असेल, हे मीडियाला अवगत करायचं होतं. Thank you. आता मी परत
सर, ताई, किती किती जणांना या अ, खरं तर याचा फायदा होईल?
ते खूप मोठा चार्ट आहे, हजारो लोकांना याचा लाभ होणार आहे, हजारो. म्हणजे जे लोक विशिष्ट आमच्या मर्यादेमध्ये पोल्ट्री टाकतील, पोल्ट्री टाकतील, या सगळ्यांना याचा लाभ होणार आहे, याचा खूप फायदा. म्हणजे तीन साडेतीनशे कोटी रुपयाचं हे बजेट वार्षिक असेल.
और मैम, हिंदी में जानना चाहूँगा, महाराष्ट्र के शाहपुर में लड़कियों के साथ दुर्व्यवहार की घटना आई, सामने आई है, स्कूल में जिस तरह की घटना हुई, उसके बाद सरकार की तरफ से कड़े कदम उठाए गए, किस तरह से?
सरकार का अभिनंदन करती हूँ. कारण बहुत अच्छा नहीं है, दुखद है और निंदाजनक है, पर सरकार ने जो कार्रवाई की है उसके बारे में स्वागत करती हूँ और निंदा व्यक्त करती हूँ कि एक विद्या जहाँ विद्या का ज्ञान होता है, जहाँ विद्या ग्रहण करने बड़े विश्वास से अपने बच्चों को पेरेंट्स भेजते हैं, वहाँ उनके साथ इस तरह से व्यवहार, ये पुरोगामी महाराष्ट्र के लिए बहुत अच्छा नहीं है. ये इंसिडेंट, इसकी मैं निंदा करती हूँ. Thank you.